भेळ बनवत आहे. असे पाच पाचच्या पाकिटं आणल्यात. पावसाचा दिवस आहे आणि आमच्या भावाला भेळ खायची होती म्हणून. आणि आम्ही आता ना असं पाचचं हे पण आणले चणे, ते पण मिक्स करतोय. आमच्या इथं सकाळी सकाळी पाणीपुरीवाला बसत नाही, त्याच्याकडे भेळ भेटते. असे शेंगदाणे टाकले. हे बघा असे दोन पॅकेट. लसूण चिवडा टाकायचा थोडासा असा दन दिशी, वाव तिखट तिखट.
दंदिशी टाकायचा.
आणि धन दिशी खायचा.
पट दिशी खायचा. अजून
मग हे कांदा टाकायचा असा, जास्त नाही टाकत, आमच्या भावाला आवडत नाही म्हणून.
टेस्टसाठी कांदा टाकायचा.
मग याला असं मस्त हलवून घ्यायचं असं.
मस्त हलवून घ्यायचं, टेस्ट बघायची. कशी आहे टेस्ट बघ, खाऊन बघा म्हणा टेस्ट कशी आहे.
एकदम मस्त, स्वस्त आणि मस्त.